नमस्कार मित्रांनो, पाठदुखी, सायटिका, स्लिप डिस्क, मणक्याच्या गॅपमुळे त्रस्त आहात का? आज आपण पाहणार आहोत आयुर्वेदामधील असे घरगुती उपाय आणि औषधं जी मणक्याच्या गॅपवर प्रभावी ठरू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आरोग्यदायक माहिती तुमच्यासाठीच आहे. मणक्याचा गॅप म्हणजे काय? आपल्या मणक्यांमध्ये डिस्क असते, जी कुशनप्रमाणे काम करते. जेव्हा ही डिस्क थोडी पुढे सरकते, दाब येतो आणि गॅप तयार होतो. यालाच स्लिप डिस्क किंवा डिस्क बल्ज म्हणतात. यामुळे पाठीच्या कण्यात वेदना, गुडघ्यात झणझणीत वेदना किंवा पाय लंगडवणं होतं. चुकीची उचलण्याची पद्धत, सतत बसून काम करणं, वजन वाढ, झोपेची चुकीची पद्धत, स्नायू कमकुवत होणे, वाढतं वय. आयुर्वेदिक उपाय. दशमूल क्वाथ. दिवसातून दोन वेळा अर्धा कप गरम दशमूल क्वाथ प्यावा. हा वातशामक आहे आणि सूज कमी करतो. गुळवेल सत्व शुंठी चूर्ण. गुळवेल सत्व एक चमचा प्लस शुंठी चूर्ण अर्धा चमचा गवार पाण्यात एकत्र करून रोज सकाळी घेतल्यास सूज कमी होते. अश्वगंधा चूर्ण. दुधात एक चमचा अश्वगंधा घालून रात्री झोपण्यापूर्वी प्यावं. हाडं मजबूत करतो व वात संतुलित करतो. पंचकर्म उपचार, केरळ पद्धती. कटिबस्ती, स्नेहन म्हणजे तेल लावून मालिश, स्वेदन म्हणजे स्टीम थेरपी. यामुळे डिस्कवरचा दाब कमी होतो आणि आराम मिळतो. नारायण तेल किंवा महानारायण तेल गरम करून हलक्या हातांनी पाठीवर मालिश करा. दिवसातून दोन वेळा नियमित वापरल्यास चांगला परिणाम दिसतो. गरम पाण्याची पिशवी लावा. कडक गाद्यावर झोपा. योगासने जसे की भुजंगासन, मकरासन, सेतुबंधासन डॉक्टरच्या सल्ल्याने करा. वजन नियंत्रणात ठेवा. खूप वेळ एका ठिकाणी बसू नका. काय टाळावे? अचानक जड वस्तू उचलू नका. मऊ गादीवर झोपू नका. सतत मोबाईल किंवा लॅपटॉपवर वाकून पाहू नका. चुकीची बसण्याची पद्धत टाळा. मित्रांनो, पाठीच्या मणक्याचा गॅप हा त्रासदायक असतो, पण योग्य आहार, व्यायाम आणि आयुर्वेदिक उपचारांनी तो पूर्णतः बरा होऊ शकतो. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारायला मोकळं वाटा. आपण भेटूच पुढच्या आरोग्यदायी व्हिडिओमध्ये.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.